Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आज आपल्या व्हिडिओमध्ये बघायचे टेन्स आणि टेन्सचे प्रकार बघायचे आहेत. मग आता मेन टेन्स किती आहे आणि त्या टेन्सचे आणखी किती प्रकार पडलेले आहेत हे सुद्धा बघायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता बघूया आपल्याला टेन्स आणि टेन्सचे प्रकार. आणि हे शिकवणं झालं का की तुम्हाला त्याचं चार्ट बनवायचं आहे. जे नवीन काळ शिकताय, म्हणजे जे नवीन मुलं आहेत किंवा जे नवीन स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी हे खूप परफेक्ट चार्ट तयार करायचं आहे आपल्याला. सेम मी जसं दिलं तसं तुम्ही चार्ट बनवून घ्या आणि भिंतीला चिटकवा, कारण येता जाता तुम्हाला ते काळ तुम्हाला लवकरात लवकर लक्षात बसले पाहिजे, कारण हे कळाल्याशिवाय तुम्हाला याच्या समोरचा अभ्यास काही कळणार नाही. तर आता बघूयात, आपला वळूयात आपल्या व्हिडिओकडे. तर बघून घेऊया अगोदर आपलं टेन्स म्हणजे काय, त्याचा अर्थ काय होतो मग काळ. काळ म्हणजे काय, मग काळाचे तीन प्रकार पडतात. काळाचे कोणकोणते प्रकार पडतात? प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. मग आता प्रेझेंट टेन्स म्हणजे काय हे बघायचं आहे अगोदर आपल्याला. प्रेझेंट टेन्स म्हणजे आता सध्या जो काळ चालू आहे, काळ चालू आहे म्हणजे का, जे आपण स्वतः सध्या जो काम करत आहोत त्याला म्हणतात सध्याचं प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ. आणि जो होऊन गेलेला आहे, जो झालेला आहे त्या काळाला कोणता काळ म्हणतात मग? पास्ट टेन्स म्हणजे होऊन गेलेला काळ, म्हणजे भूतकाळ, म्हणजे तो भूतकाळात जमा झालेला आहे. आणि जो समोर येणार आहे, समोर येणारा काळ म्हणजे उद्या येणारा किंवा थोड्या वेळाने घडणारा कोणतं काम आपल्याला करायचं राहिलेलं असेल, मग त्याला काय म्हणतो आपण? Future tense. आता त्यासाठी सोपं सोपं उदाहरण तुम्हाला मी समजून सांगते, तीन काळाचे तीन प्रकार कसे करायचे. आता समजा मी सांगणार आहे, मी सध्या काय करत आहे? व्हिडिओ बनत आहे. तुम्ही काय करत आहात सध्या? व्हिडिओ बघत आहात. हे कोणतं काळ झालं आपलं? सध्याचं काळ म्हणजे future, sorry, present tense. Present काय? सध्याचा काळ. आपण सध्या काय काम करतोय तो काळ. त्यानंतर करायचं आपल्याला नंतरचा समोरच्या काळाचा अभ्यास. कोणता काळ आहे मग? Past tense. Past tense म्हणजे काय? होऊन गेलेला काळ म्हणजे भूतकाळ. भूतकाळ कसा मग? समजा मी काल व्हिडिओ बनवला होता, आहे की नाही? तुम्ही सुद्धा काल तो व्हिडिओ बघितला होता. मग हा काय झाला आपला? पास्ट टेन्स, आहे की नाही? आणि आता फ्युचर टेन्स मध्ये काय मग? मी व्हिडिओ बनवणार आहे, उद्या बनवणार आहे किंवा नंतर पण बनवणार आहे, दुसरा व्हिडिओ बनवणार आहे आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघणार आहात. मग हा कोणता काळ झाला आपला? फ्युचर टेन्स, म्हणजे भविष्यामध्ये तो आपला काळ होणार आहे. त्यासाठी मग आपल्याला आता हे तुम्हाला तीनच्या तीनही काळ समजलेले असतील. आता हे झाले आपले महत्वाचे तीन काळ, आहे की नाही? प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि टेन्स हे खूप महत्त्वाचे आहे. सगळ्यात जास्त महत्त्वाच्या टेन्समध्ये हे तीन काळ महत्त्वाचे आहेत. आता हे तीन काळाचे पुन्हा चार चार प्रकार पडतात. आता ते बघायचं आपल्याला, काही अवघड नाहीये, खूप सोपं आहे. याची ट्रिक सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आता अगोदर बघून घेऊया आपण एकेका याच्यामध्ये घेऊन एकेका काळाचा आपण व्यवस्थित अभ्यास करून घेऊया. अगोदर सगळ्यात प्रेझेंट टेन्समध्ये प्रेझेंट टेन्सचे चार प्रकार पडतात, पास्ट टेन्सचे पण चारच प्रकार पडतात आणि फ्युचर टेन्सचे सुद्धा चार प्रकार पडतात. पण याच्यामध्ये काही फरक नाहीये, थोडासा बदल असतो फक्त. तो बदल जर आपल्या लक्षात आला तर मग आपल्याला काळ ओळखायला आणि यायला वेळ लागणार नाही. आता हे काय indefinite present tense. Present टेन्समध्ये आपण ध्यानात ठेवा, प्रेझेंट टेन्समध्ये चालू आहोत आपण आता. आता इंडेफिनेट म्हणजे काय, किंवा याला दुसरं नाव आहे सिम्पल. सिम्पल म्हणजे काय, साधं वाक्य, किंवा मग याला काय म्हणतात इंडेफिनेट प्रेझेंट टेन्स म्हणजे काय, अनिश्चित. म्हणजे आपण जसं सांगतो की एखादं आपल्याला काम सांगायचं, डेफिनेटली सांग बरं का, म्हणजे खरं खरं सांग, खरं योग्य असेल तर सांग. तसं हे काय इंडेफिनेट म्हणजे काय, अनिश्चित, म्हणजे त्याला आपण पूर्णपणे काम केलेलं नाही, त्यामध्ये ते मग अनिश्चित काळ होत असतो. त्यानंतर मग आहे continuous present tense. Present tense continuous, continuous म्हणजे काय, सतत, म्हणजे जसं आपलं काम आता चालूच राहणार आहे, कंटिन्यू कंटिन्यू म्हणतो की नाही, मग त्याप्रमाणे कंटिन्युअस टेन्स कोणता आहे, मग सतत आपल्याला चालू आहे हे दाखवावं लागतं. त्यानंतर आहे मग परफेक्ट प्रेझेंट टेन्स. परफेक्ट म्हणजे काय, एकदम पूर्ण काम झालेलं आहे. आपण म्हणतो ना वा वा, एखाद्याचं काम आवडलं आणि त्याला आपण परफेक्ट, वा परफेक्ट, एकदम छान काम झाले, एकदम उत्तम काम झालं, म्हणजे काय, तुझं काम पूर्ण योग्य रीतीने झालेलं आहे, म्हणजे तुझं काम तिथे संपलेलं आहे किंवा पूर्ण झालेलं आहे, मग याला म्हणतात परफेक्ट प्रेझेंट टेन्स. ध्यानात ठेवून घ्या. आणि शेवटचा आहे मग परफेक्ट कंटिन्युअस. नीट लक्ष ठेवा, परफेक्ट आणि कंटिन्युअस म्हणजे ह्या दोन्ही 2 नंबरचा आणि 3 नंबरचा जो काळ आहे कंटिन्युअस आणि परफेक्ट, त्याप्रमाणे त्या दोन्हीचं मिळून हे काळ आलेलं आहे. म्हणजे चालू पण आहे आणि थोडंसं राहिलेलं पण आहे, म्हणजे आपण त्याला काही कंप्लीट केलेलं आहे पण आणि कंप्लीट केलेलं पण नाहीये, अशा पद्धतीने आपण त्याला परफेक्ट कंटिन्युअसमध्ये सांगू शकतो. आता हे झालं आपलं प्रेझेंट टेन्स मधले का. आता पास्ट टेन्समध्ये पण दुसरं काहीही बदल नाहीये, सेम टू सेम तेच नाव राहणार आहे, नावामध्ये चेंज होणार नाही, मी तेच नाव दिलेलं आहे. फक्त समोरचं जे इथं प्रेझेंट टेन्समध्ये आपण दिलं त्याच्या समोर प्रेझेंट टेन्स लावत गेलेलो आहे. म्हणजे हे काय आहे, सगळ्यात अगोदर टेन्स, टेन्सचे लेकरं 3 आणि त्या 3चे लेकरं 4 4, मग यांचं नाव काय प्रेझेंट टेन्स, हे त्याचं नाव झालं आडनाव. हे नाव एका काळाचे 4 प्रकारचे, म्हणजे एका पहिला मुलगा झाला प्रेझेंट, दुसरा झाला 2 नंबरचा पास्ट आणि तिसरा झाला फ्युचर. मग आता ते 4 4 लेकरं झाले. आता 4 मध्ये काय झालं मग, पहिला आहे indefinite present tense, continuous present tense, 3 नंबरचा आहे परफेक्ट प्रेझेंट टेन्स आणि 4 नंबरचा आहे परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. आता ह्याचप्रमाणे पास्ट टेन्सचे सुद्धा 4 प्रकार आहेत. मग त्यांचं नाव तेच आहे बघा, फक्त त्याच्या समोर वडिलांचं नाव बदलणार आहे, कारण वडील कोण आहे? पास्ट टेन्स आहे. ह्या काळाच्या त्याच्या सगळ्यात वरती नाव काय आहे त्याच्या समोर सुद्धा तेच नाव येणार आहे. पण हे जो indefinite, continuous, perfect, perfect continuous हे नावामध्ये काही बदल झालेला नाही. फक्त याच्या समोर जे नाव टाकायचं आपल्याला पास्ट टेन्स एवढंच टाकायचं फक्त, PAST past, TENSE tense. हे बघा काही बदल झाला का? इंडिफिनेट, इंडिफिनेट आणि इंडिफिनेट तिन्ही लाईनमध्ये पहिलं वाक्य कोणतं आहे? इंडिफिनेट. नंतर दुसरं कोणतं आहे मग? Continuous, continuous, continuous. फक्त पहिलं काय आलेलं आहे? Present tense. आता इथे काय येणार मग? Past tense. पास्टमध्ये पास्ट टेन्सच येणार आहे. नंतर परफेक्टमध्ये परफेक्ट कोणता मग? परफेक्ट पास्ट टेन्स. आणि सगळ्यात शेवटचं आहे परफेक्ट कंटिन्युअस पास्ट टेन्स. अशा पद्धतीने याचे सुद्धा आपले बघा किती सोपं आहे की नाही, पण हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, ध्यानात ठेवून घेऊया. आणि त्यानंतर शेवटचं आपलं फ्युचर टेन्स. फ्युचर टेन्सचे सुद्धा चार लेकरं येतं. मग आता चार लेकरं सुद्धा इंडिफिनेट, कंटिन्युअस ते नाव तर तेच आहे, फक्त फ्युचर टेन्समध्ये त्याच्या समोर लिहायचं आपल्याला फ्युचर टेन्स. इथे जागा कमी पडली आपल्याला, काय हरकत नाही, समजून घ्या. मग हे लागेल इंडिफिनेट फ्युचर टेन्स, नंतर कंटिन्युअस फ्युचर टेन्स, नंतर परफेक्ट फ्युचर टेन्स आणि शेवटचं काय मग? Perfect continuous future tense. अशा पद्धतीनं बघा काय अवघड वाटलं का याच्यामध्ये? पुन्हा बघा, असं तुम्ही एक तुम्हाला एक कॉलम बनवायचा आहे, मोठा एक पेज घ्या, त्या पेजवर किंवा कागदावर तुम्हाला जसं होईल तसं घ्या. आणि हे ज्याप्रमाणे मी वरती लिहिलेलं टेन्स लिहिलेलं आहे, मग टेन्सचे एकच रेष ओढून त्याला तीन रेषा अशा उभ्या ओढलेल्या आहेत, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल टेन्सचे महत्त्वाचे तीन काळ कोणते तर प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. आहे की नाही? ते ध्यानात ठेवायचे. टेन्सचे तीन मुख्य प्रकार प्रेझेंट, पास्ट, फ्युचर. नंतर आहे मग त्या तीनचेही, त्या तिन्ही काळाचे पुन्हा चार चार वेगवेगळे वाक्य तयार होणार आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये साधं वाक्य, सतत चालू असणारं वाक्य, चालू वाक्य, perfect present tense, past tense, future tense. याच्यामध्ये फक्त आपण इथे टेन्समध्ये बदल करत गेलो आहोत. बघा हे बघा आहे की नाही? पास्टमध्ये पास्ट टेन्स लिहायचं, फ्युचरमध्ये फ्युचर टेन्स. अशा पद्धतीने तुमचे हे टेन्स लक्षात राहिले पाहिजे, कारण याच्यामध्ये दुसरं काहीच अवघड नाहीये, फक्त हे टेन्स लक्षात ठेवणं आणि टेन्सचे चार प्रकार काहीच नाही, काहीच वेगळं नाहीये. लक्षात ठेवण्यासाठी खूप सोपी ट्रिक सांगितली. जे ब्लॅक कलरमध्ये मी नावं लिहून दिलेली आहेत, तिन्ही काळामध्ये चार चार नावं मी काय केलेलं आहे, ब्लॅक कलरमध्ये लिहिलेलं आहे आणि रेड कलरमध्ये फक्त त्यांचं नाव. म्हणजे हे झालं सगळ्यात पहिले त्यांचा मेन बॉस, त्याचे तीन लेकरं आणि त्या तीनचे चार चार लेकरांचे त्यांचे सगळे सारखे सारखे नावं येतात आणि फक्त समोर त्यांच्या जो काळामध्ये आपण लिहितोय त्या काळाचं नाव आपण समोर टाकलेलं आहे.
टेन्स असेल तर प्रेझेंट टेन्समध्ये लिहितोय तर मग त्याच्यासमोर इंडिफिनेट प्रेझेंट टेन्स येईल, पास्टमध्ये लिहितोय तर मग इंडिफिनेट पास्ट टेन्स येईल आणि फ्युचरमध्ये इंडिफिनेट फ्युचर टेन्स. मग तुम्ही असं पाठ करा किंवा सरळ असं पाठ करा, फक्त आपल्याला काय गरज आहे की तो अभ्यास आपल्या लक्षात राहायला पाहिजे. आणि हे कंप्लीट केल्याशिवाय, हे पूर्ण टेबल कंप्लीट केल्याशिवाय तुम्हाला समोरचे काळ वगैरे वाक्य तयार करायचे कसे हे तुमच्या लक्षात राहणार नाही. आता याच्यात मग आपल्याला कोणत्या काळामध्ये कोणतं वाक्य वापरायचंय, कोणतं वर्ब वापरायचंय, त्याचा सुद्धा मी आता व्हिडिओ बनवणार आहे, सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. पण आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं मला, कारण हे खूप कंप्लीट महत्त्वाचा गाभा आहे. कशाचा? टेन्सचा, तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. तर मग फ्रेंड्स, माझ्या व्हिडिओजला तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओजला लाईक करत जा, माझ्या व्हिडिओला शेअर करत जा आणि सबस्क्राईब लवकरात लवकर करून घेत जा, जेणेकरून तुम्हाला समोरचे व्हिडिओज भेटत जातील, मिळत जातील आणि अभ्याससुद्धा करता येईल. Thank you very much.